ताई, लाईव्ह सुरू झाल्या झाल्या तुम्ही लगेच लकी ड्रॉचंच बोलताय. लकी ड्रॉचं टार्गेट कंप्लीट झालं की मगच होतो. ओके, टार्गेट कंप्लीट झालं की व्ह्युअर्सचं टार्गेट असतं आपलं, लाईकचं टार्गेट नाही. पन्नास व्ह्युअर्स झाले की एक लकी ड्रॉ, शंभर व्ह्युअर्स झाले की दोन लकी ड्रॉ असतात. व्ह्युअर्सचं टार्गेट असतं. त्यांची ना. हो. हॅलो, श्री स्वामी समर्थ. Anushri Collection खूप खूप स्वागत. पटापट लाईव्ह जॉईन करा. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का प्लीज कमेंट करून सांगा. लाईक साठ शेअरिंग चालू ठेवा. आपले दोन लकी ड्रॉ असणार आहे, एक पन्नास व्ह्युअर्सचं आणि एक हंड्रेड व्ह्युअर्सचा टार्गेटचा. फिफ्टी व्ह्युअर्स कंप्लीट झाले की single lucky draw, hundred viewers complete झाले की दोन लकी ड्रॉ. तुमच्याजवळ पेन आहे ना तिथे? एक पेज देऊ का? याच्यावरच जरा आहे.
असतील की नसतील, बाजूच्या याला लिहा, नाही तर एक एक नंबर टाकून. ओके, चला पटापट जॉईन करायचं, लाईक स्टार्ट शेअरिंग भरपूर करायचं. सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं, खूप सुंदर कलेक्शन असणार आहे. लाईक स्टार्ट बिलकुल थांबवायचे नाही, बिलकुल लाईक स्टार्ट थांबवायचे नाही. पटापट जॉईन करा. कमेंट्स आणि हार्ट्स कंटिन्यू आले पाहिजे, फास्ट टार्गेट कंप्लीट होतं. कमेंट्स आणि हार्ट्स. मी वेअर केलेली साडी सांगणार आहे, सांगणार आहे ताई. फुल क्वांटिटी आलेली आहे आजचा आपला नवरात्रीचा बेबी पिंक कलर आहे आणि आपण ही सुंदर अशी प्युअर मल कॉटनमध्ये लव डिझाईन, हार्ट डिझाईनमध्ये, त्याला ॲक्च्युली लव मल कॉटन म्हणतात, हार्ट डिझाईनमध्ये असं सुंदर विविंगचं काम केलेलं आहे. ओरिजिनल मल कॉटनमध्ये हँडलूम मल कॉटन, ज्याचा मार्केट रेट तेराशे पन्नास आहे, तो पीस आपण खूप सुंदर प्राईजला देणार आहोत. सगळ्यांनी लाईक साठ चालू ठेवा, मी प्राईस सांगते, प्राईस सांगते. ओके, लाईक साठ चालू ठेवा प्लीज, लाईक साठ चालू ठेवा. चला पटापट, भरपूर खूप सुंदर सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं सुद्धा, एकदम खतरनाक कलेक्शन असणार आहे. पटापट जॉईन करा. ओके, डबल टॅप करायचे सगळ्यांनी स्क्रीनवर आणि कमेंट्स कंटिन्यू चालू ठेवायचे आहेत. आपण नाव नोट डाऊन करणार आहोत. फक्त पन्नास व्ह्युअर्सचं टार्गेट असणार आहे. पन्नास व्ह्युअर्स झाले की एक लकी ड्रॉ निघणार आहे. आणि मी वेअर केलेली सुंदर अशी ही साडी आज गिफ्ट आहे शेअरर विनरला. ओके, हंड्रेडच्या टार्गेटला ही साडी गिफ्ट असणार आहे फर्स्ट विनरला. फिफ्टी व्ह्युअर्स झाले की मस्त अशी कॉटनची सुंदर साडी गिफ्ट असणार आहे. हंड्रेड व्ह्युअर्स झाले की ही साडी गिफ्ट असणार आहे आणि पन्नास व्ह्युअर्स झाले की आपली जरी पल्लूची कॉटन साडी गिफ्ट असणार आहे. ओके, चला पटापट लाईक स्टार्ट शेअरिंग चालू ठेवा. आता पहिले आपण मी वेअर केलेल्या साडीसाठी साडीपासून सुरुवात करूया, कारण यासाठीच सगळ्या मैत्रिणी विचारत आहेत. मी वेअर केलेला पॅटर्न जो आहे प्युअर मल कॉटनमध्ये जाणार आहे. हातमागावर बनलेली अतिशय सुंदर एक ना एक धागा याचा पूर्ण हाताने विणलेला अशी सुंदर अशी मल कॉटनमध्ये साडी, एकदम सॉफ्ट आणि शायनी टेक्स्चर असतं. कॉटन जरी असलं तरी साडी डल दिसत नाही. अतिशय सुंदर अशी शायनी टेक्स्चर असतं साडीचं आणि यावर सुंदर असं हार्ट शेपमध्ये पूर्णपणे विविंगचं डिझाईन केलेलं आहे. बघू शकतात ऑल ओव्हर साडीमध्ये हे बघून घ्या, विविंग असणार आहे. पूर्ण साडी स्टार्ट टू एंड पूर्ण विविंगमध्ये जाणार आहे. Start to end without blouse piece असते साडी, ब्लाऊज पीस नाहीये, फक्त नेस खोचण्याचा एवढा भाग फक्त प्लेन असतो, अर्धा मीटर फक्त भाग प्लेन असतो. बाकी ऑल ओव्हर साडीमध्ये बघून घ्या कुठेच प्लेन नाही. बघा बॅक साईड सुद्धा बघा, बऱ्याचदा बॅक साईडला प्लेन येतात साड्या, बॅक साईडचा जो आपला पोर्शन असतो तो प्लेन जातो, पण पूर्ण ऑल ओव्हर साडीमध्ये पूर्णपणे विविंगचं सुंदर असं काम केलेलं आहे लास्टपर्यंत.
प्युअर मल कॉटनमध्ये असणार आहे. सुंदर असे याचे टझल्स केलेले आहेत. टझल्स तुम्हाला मी करून देणार आहे, हे आपल्याला व्ह्युअर्सकडून येत नाही. टझल्स तुम्हाला साडीसोबत मी करून देणार आहे. एक्स्ट्रा हे टझल्स साडीसोबत असणार आहे, याचे कुठलेही प्राइसिंग लागणार नाही. साडीसोबत एक्स्ट्रा आपल्याला हे सुंदर असे तुम्हाला टझल्स बनवून मिळणार आहेत फ्री ऑफ कॉस्ट. याचे कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाही, फ्री ऑफ कॉस्टमध्ये. ओके, प्युअर मल कॉटन अतिशय सॉफ्ट सुंदर. मी तरी जरा आपला म्हणजे मी साडीचा पॅटर्न थोडासा वेस्टर्नमध्ये जातो आणि लुक जो ओव्हरऑल आपला नवरात्र चालू आहे त्या हिशोबाने, नाहीतर यावर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज आणि सिम्पल ऑक्सिडाइज ज्वेलरीचा एक नेक पीस विअर केला किंवा इयरिंग्स तर अप्रतिम दिसतो साडीचा लुक. मी लवकरच यावर रील शूट करणार आहे छानपैकी नवरात्र झाल्यानंतर, तर तुम्हाला लक्षात येईल. असा सिम्पल किंवा हकोबाचा ब्लाऊज किंवा अजरक पॅटर्नमधलं स्लीवलेस बाऊ ब्लाऊज अतिशय सुंदर दिसतं या साडीवर. ओके, तर तुम्ही असं छान लुक करू शकताय. कुठल्याही ओकेजनला, कुठल्याही पीसला, कुठल्याही पार्टी फंक्शनला सुंदर दिसेल असा पॅटर्न. तेराशे पन्नास रुपये प्राईज आहे. मल कॉटन तुम्ही इन्स्टावर सर्च करा, मोठे मोठे बरेच बुटीक आहेत आता सध्या कॉटन ट्रेंडिंगला आहे. मल कॉटन वगैरे तर खूप जास्त ट्रेंडिंगला आहे. तुम्ही इन्स्टावर चेक करा. तेराशे पन्नास चौदाशे पन्नासला हे मल कॉटन सेल होतं, बुटीकला सेल होतं. तो पीस आपण फुल क्वांटिटी, हा baby pink colour full quantity बनवलेला आहे. फक्त आणि फक्त प्राइस किती असणार आहे माहिती आहे? नऊशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये तुम्हाला ही ओरिजिनल मल कॉटन मिळणार आहे, जी मार्केटमध्ये तेराशे पन्नास चौदाशे पन्नासला तुम्हाला मिळते. फक्त नऊशे वीस रुपये free shipping, all over India shipping free देणार आहोत आपण आज. ऑल ओव्हर इंडिया आजच्या पुरतीचं फक्त या साडीला, फक्त या साडीला all over India shipping free देणार आहोत. नऊशे वीस रुपये शिपिंग फ्री असणार आहे. प्युअर मल कॉटन, ओरिजिनल मल कॉटन विथ हार्ट विविंग. ओके, ज्यांना ज्यांना हवी त्यांनी पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला व्हॉट्सअप करा. ज्यांना कलेक्शन लक्षात येतंय त्यांनी बिनधास्त बुकिंग करा. ओके, बुकिंग नंबर सांगा. बुकिंग नंबर एक मिनटं, बुकिंग नंबर मी पोल करते. Nine eight double two two nine two four zero two. दिसतोय स्क्रीनवर बुकिंग नंबर? तो बुकिंग नंबर स्क्रीनवर दिसतोय तुम्हाला? हा बुकिंग नंबर आहे. स्क्रीन ज्यांना ज्यांना बुकिंग नंबर पाहिजे बुकिंग करायची. झिरोवर आलं डायरेक्ट.
दिसतंय का? लाईट गेली पुन्हा, आज लाईट गेली. बुकिंग नंबर दिसतोय का? पटापट स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबरचा स्टिकर काढून टाकू, कारण साड्या दिसत नाही. खूप सुंदर सुंदर कलेक्शन बघायचं आहे. स्टिकर काढून टाकते मी, पोल काढून टाकते. स्क्रीनशॉट घ्या बुकिंग नंबरसाठी आणि या नंबरला व्हॉट्सअप करा. दिसतंय ना? ओके ओके, चला ओके. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पण बुकिंग नंबर टाकलेला आहे, असाही लाईव्ह टायटलमध्ये पण टाकलेला आहे. ओके, ओरिजिनल मल कॉटन हार्ट शेपमधली, हार्ट डिझाईनमधली विविंगची सुंदर असे टझल्स आणि तेराशे पन्नास चौदाशे पन्नास मार्केट रेट आहे. इंस्टाग्रामवर चेक करा साडीची प्राईस. आपण देणार आहोत फक्त नऊशे वीस रुपये, शिपिंग फ्री असणार आहे ऑल ओव्हर इंडिया. या साडीसाठी all over India shipping free असणार आहे. प्युअर मल कॉटन, हातमागावर बनलेली ओरिजिनल मल कॉटन, हातमागावर बनलेली ओरिजिनल मल कॉटन. थोडंसं अंधार वाटत असेल लाईट गेल्यामुळे, येईल पाच मिनिटात लाईट. ओके, स्क्रीनशॉट घ्यायचं, बुकिंग नंबरला फास्ट व्हॉट्सअप करायचं. यामध्ये जर कलर ऑप्शन्स पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करायचं. आणि बेबी पिंक कलर आज आपण ऑफरसाठी फुल क्वांटिटी आलेला आहे. मी वेअर केलेला बेबी पिंक कलर हा जर पाहिजे असेल तर यासाठी डायरेक्ट पेमेंट आहे. आणि याच्यात जर तुम्हाला कलर ऑप्शन पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करायचा. क्लिअर दिसत नाही. अरे ताई लाईट गेली ना, ब्लर झालंय, ब्लर झालंय. ओके चला, बेबी पिंकसाठी डायरेक्ट पेमेंट. कलर पाहिजे असेल तर व्हॉट्सअपला मेसेज करायचा, कलर ऑप्शन येऊन जाईल. फक्त नऊशे वीस रुपये फ्री शिपिंगला पीस जाणार आहे. नऊशे वीस रुपये फ्री शिपिंग, प्युअर मल कॉटन ओरिजिनल. ओके चला पटापट कमेंट्स करत राहा. अश्विनी आवडेल या ना, कमेंट करत राहा. नाव लिहायला आपण स्टार्ट केलेलं आहे, कमेंट करत राहा. ब्लर दिसतंय आता काय करावं. इन्स्टा फेसबुकला दिसतंय का क्लिअर? प्लीज कमेंट करून सांगा. साडी समजत नाहीये, हे असं काहीतरी अडचण येतात.
पाऊस नाही, काही नाही.
खूपच ब्लर दिसतंय का? खूपच ब्लर दिसतंय का? प्लीज कमेंट करून सांगा. ब्लर दिसतंय.
लाईट गेली ना त्यामुळे. तोपर्यंत आपण दुसरं कलेक्शन, ब्रासोचं कलेक्शन दाखवते मी. डिझायनरचं तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. साडी कलर फक्त दिसतोय, डिझाईन नाही दिसत. ओके ओके, तर तोपर्यंत मी तुम्हाला ब्रासोचं कलेक्शन दाखवते. हे बघा, ब्रासो अतिशय सुंदर, फक्त सहाशे ऐंशी रुपये फ्री शिपिंगला. ब्रासोचं नवीन कॅटलॉग बघून घ्या. पूर्ण विविंगमध्ये साडी जाते, पूर्ण विविंगमध्ये सुंदर पॅटर्न आहे. ब्रासोमध्ये आपण प्रत्येक वेळी नवीन नवीन डिझाईन आणत असतो. यावेळी अतिशय सुंदर, स्वस्त आणि मस्त प्राईजला आठशे पन्नास, आठशे नव्याण्णव असा रेट असलेली ही सुंदर अशी ब्रासो, अतिशय सुंदर पीस. छानसा असा पिंक कलर आहे बघा, खूप सुंदर पिंक कलर आहे. याला मस्तपैकी अशी सरस्की बॉर्डर जाते, सुंदर अशी सरस्की बॉर्डर जाणार आहे. पूर्ण विविंग काहीच कळत नाही. ठीक आहे, जाऊ द्या, मी लाईव्ह बंद करते. आपण मी लाईट आल्यावर कंटिन्यू करते. ओके, लाईट आल्यावर कंटिन्यू करते. चालेल, आपण लाईट आल्यावर पुन्हा स्टार्ट करू. काय करतं, काहीच दिसतच नाही इथं, म्हणतात डिझाईनच कळत नाही. खूप.